पैठण तालुक्यातील गेवराई मर्दा येथे जोरदार पाऊस आणि चक्रीवादळाचा नागरिकांना फटका बसलाय. यामुळे गावातील नागरिकांची पत्रे देखील उडाली आहे, तर 5 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे.
गेवराई मर्दा तालुका पैठण येथे रात्री 10:30 वाजेच्या सुमारास जोरदार पावसासह चक्रीवादळ आल्याने येथील अनेक घरावरील पत्रे उडाली असून घरात ठेवलेली ज्वारी, बाजरी, गहू, तूर ही धान्य भिजली आहेत. अचानक आलेल्या या वादळाने अनेकांची संसार उघड्यावरती आले आहेत. रात्रीची वेळ असल्याने ज्यावेळी घरावरील पत्रे उडाली त्यावेळी अनेक जण घरातच होती. त्यामुळे पत्र्यांवर ठेवलेली दगड त्यांच्या अंगावर पडल्याने 5 जण जखमी झाले आहेत. गेवराई मर्दा येथे एक तासभर जोरदार पाऊस चक्रीवादळासह वारा सुटल्याने येथील हुजूर इब्राहिम पठाण, जगन बापूराव ढाकणे, राजू जायभाये, तीरसिंग दहिफळे यांच्यासह अनेकांच्या घरावरील पत्रे उडाली. ईद मिलन कार्यक्रमासाठी आलेले हुजूर पठाण यांचे जावाई इसुफ कारभारी पटेल हे जखमी झाले, तर इतरही अनेक जण किरकोळ जखमी झाले आहेत. पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यांच्या आदेशानुसार तलाठी नारायण तोरमकर व संतोष जाधव कोतवाल हे घटनास्थळी येऊन अंकुश राठोड, शिवनाथ दौंड, अख्तर पठाण, शिवाजी ढाकणे आणखी गावकऱ्याच्या समक्ष पंचनामा करून अहवाल पाठवला आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.